आमचं काही नरेंद्र मोदींच्या विरोधात आमचं मत असं आहे की कोणाच्या घरासमोर किंवा कोणाच्या हॉटेल समोर आंदोलन करायचा अधिकार कोणालाही नाही. या संभाजीनगरात आंदोलनाच्या काही जागा ठरलेल्या असतात आणि या आंदोलनाच्या ठिकाणी त्यांनी आंदोलन करायला पाहिजे होतं. काय विषय त्यांची त्याला व्यक्तिगत पद्धतीनं आम्ही आंदोलन केलं काल नरेंद्र मोदी, परंतु आम्ही मोदींचा आपणच प्रश्न विचारला तर आम्ही सांगितलं की पंतप्रधानांच्या सुरक्षिततेची आम्हालाही काळजी, आमची जबाबदारी. पूर्णपणे पंतप्रधानांचा आदर ठेवून आम्ही आंदोलन केलं, अनादर करून नाही केलेलं. आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं आंदोलन करत होती, व्यक्तिगत हेतून करत होती आणि शिवसैनिकांना राग आला, शिवसैनिक घुसले, शिवसैनिकाला जे करायचं त्यांनी केलं. पोलिसांनी भाजपची बाजू घेतली, पण हरकत नाही, पोलीस भाजप सगळे एकत्र येऊन जरी आमच्यावर आले तरी शिवसैनिक पुरून उरू शकतात आणि ते पुरून उरलेले आहेत. एवढीच भूमिका.
क्रिया प्रतिक्रिया असू शकते काल तुम्ही केलं आज त्यांनी.
मला नाही वाटत अशी जर असेल तर मला वाटतं तो फार त्यांचा मनाचा पोतेपणा आहे. आमचं आंदोलन देशातल्या महिलांच्या सुरक्षिततेच्या विषयी, कोणत्याही व्यक्तीविषयी नाही. पुन्हा एकदा सांगतो, आमचं काही नरेंद्र मोदींच्या विरोधात आंदोलन नव्हतं, स्पष्टपणे सांगतो. आमचं आंदोलन देशातल्या क्रिया प्रतिक्रिया याच्यावर पंतप्रधानांनी भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीने. आम्ही काय त्यांचा निषेध केला नाही, आम्ही एक शब्दाने घोषणा दिली नाही, आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा आणला नाही, आम्ही काळे कपडे घातले, काळी पट्टी तोंडावर आणली, हातात फलक घेतला, एवढंच आम्ही केलं. ते चुकूनही एकही शब्द आमच्या कार्यकर्त्यांनी काढलेला नाही.
बदलापूर
सेनेच्याच पदाधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली.
प्रकरणावर महाविकास आघाडी आक्रमकपणे या ठिकाणी सगळ्या गोष्टी करते. महाविकास आघाडीच्या नेत्यांचे जुने प्रकरण आता उकरून काढतात. दिशा सालियन हा फार जुना प्रकार आहे, जितेंद्र आव्हाडांबद्दल ट्विट केलं जातं, आता टार्गेट केलं जातं वैयक्तिक जुन्या प्रकरणावर.
वाटतं संजय राठोडचं पण प्रकरण आहेच आहे ना, राहुल शेवाळांचं प्रकरण आहेच आहे ना, किरीट सोमय्याचे एवढे मोठे व्हिडिओ समोर आलेच आहे ना, त्याचं काय? पण तो काही ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याची आणि याची बरोबरी केली तर मला असं वाटतं आपण माता भगिनीचा अपमान करतोय. आम्ही हे प्रकरण असं सांगणार नाही. उलट जी व्यक्ती संजय राठोड यांच्या काळात असे प्रकरण होत असतात याची लाज शरम नाही वाटत भाजपला? असे प्रकरण होत असतात, अशा प्रकारची भूमिका मांडणं, याचं समर्थन करता निलाजरेपणे. ठीक, आता काय असेल तर त्याची चौकशी करायला सांगितलेली ना, कुठं काय निघालेलं आहे? तुमच्या तर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, तुम्ही चौकशा दडपण्याचा प्रयत्न करताय. मला असं वाटतं या प्रकरणाची त्या प्रकरणाची बरोबरी करून हा अन्याय झाला आहे, हा अत्याचार झाला आहे, याला पोलीस जबाबदार आहे, याला राज्य सरकार जबाबदार आहे.
शिवसेनेच्या स्टाईलने तुम्ही भिडले, पण पोलिसांनी तुम्हाला कार्यकर्त्याला, शिवसैनिकाला परत चोपून काढले, चोपून काढले त्यांच्या स्टाईलला, पोलिसांच्या स्टाईलला.
त्यांच्या स्टाईलनं लाठीचार्ज.
अरे हे सगळे हातपाय आमच्या पोलिसांच्या यांनी फ्रॅक्चर झाले, पण 50% काय फरक
तर त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं?
काही नाही. पोलिसांची काठी आमचं मनोबल वाढवत असते, पोलिसांच्या काठीने आम्ही घाबरत नाही.
पोलिसांच्या भूमिकेबद्दल मत काय?
हे आता मी भूमिका व्यक्त केली. पोलीस पक्षपातीपणे वागतात, ज्याची सत्ता त्याच्या बाजूने वागत असतात. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना त्यांनी इथे यूज द्यायला नव्हतं पाहिजे. पोलिसांनी आंदोलन करायचं तर क्रांती चौकला करायचं, गुलमंडीवर करायचं, टीव्ही सेंटरला करायचं. हॉटेल समोर काय आंदोलनाचे प्रकार आहे का?
आदित्य ठाकरे यांचा दौरा आहे.
म्हटलंय पोलीस आयुक्तांना मी रात्री फोन करून सांगितलं.
हो, मी पोलीस आयुक्तांना रात्री फोन केला होता. मी सांगितलं होतं भारतीय जनता पार्टीनं अशा पद्धतीनं जर हॉटेल समोर केलं तर त्याला उत्तर दिलं जाईल. हे मी स्पष्टपणे पोलीस आयुक्तांना रात्री स्वतः फोन करून सांगितलेलं होतं, सांगितलेलं आहे, तुमच्या सगळ्यांसमोर सांगतो. असं असून ही जर पोलीस दखल घेणार नसेल तर मग पोलीस सुद्धा सक्षम नाही किंवा पोलीस पक्षपाती असं माझं म्हणणं.
आदित्य ठाकरे पैठण दौऱ्यावर आहे, त्या ठिकाणी सुद्धा आता रस्त्याने किंवा त्या ठिकाणी संदीपान भुमरे यांचा मतदारसंघ आहे, तिथे जात आहे.
असू
या आधी सुद्धा आदित्य ठाकरे यांना झाले त्या ठिकाणी दौरा व्यवस्थित सुरळीत होईल.
दौरा व्यवस्थित होईल. पोलीस नसतील आमच्या बाजून तर शिवसैनिकाची ताकद आहे सगळ्या ठिकाणी आणि जो समोर त्याचा चुराडा चुराडा होईल एवढं क्लिअर सांगतो. ही धमकी आहे.
दादा हिंदी में
हिंसक वळण लागायला दादा
समोरच्याने आलेला तर कार्य उत्तर द्यावंच लागेल. आम्ही तर हात बांधून नाही बसणार ना. असं आंदोलन झालं तोंडावर पट्टीचं आंदोलन होतं, आम्ही तर हात पण बांधून बसणार नाही, तोंड पण बांधून
तुम्ही ज्यांना गद्दार म्हणता त्यांच्या सगळ्यांच्या मतदारसंघात आदित्य ठाकरेंचा दौरा आहे, काय भूमिका आहे?
गद्दार आहेच ना. म्हणजे या जीवनभर त्यांच्या कपाळावर गद्दार मानणार राहणारच आहे गद्दारीचा ठसा. अजूनही खेड्यापाड्यात लग्नाकार्यात गद्दार आलाच म्हणतात त्यांना. ठीक आहे, ते निवडणुका जिंकत असतील, हरत असतील, तो गद्दार आलेच लोक म्हणतात, धोक्यावाले आलेच लोक म्हणतात. आणि वाटतं त्याच्यावर लढा आमचा चालू आहे.
या मतदारसंघात शिवसेना लढणार आहे, तिथे आदित्य ठाकरे आले.
हा,
या मतदारसंघात शिवसेना लढणार आहे, तिथे आदित्य ठाकरे दौरा आहे.
असं नाही, आता शहरातल्या आम्ही तिन्ही मतदारसंघाचा एक मेळावा केला. फक्त सिल्लोड काल पावसामुळे रद्द झाला. बाकी आम्ही सगळ्याच्या सगळ्या मतदारसंघात लढणार वगैरे असं काही नाही. आम्ही सगळ्याच्या सगळ्या मतदारसंघाचा दौरा केला.
काल फोटोवरून चर्चेला उधाण आलेलं आहे. तुम्ही बाहेर विमानतळाचे आंदोलन करत होता, तुमचेच आमदार उदयसिंह राजपूत हे मोदींशी भेट घेत होते.
भेट नाही, प्रोटोकॉल आहे, मी पण जाणार होतो. भेट घ्यायला नव्हते गेले, ते प्रोटोकॉल आहे. आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधीला बोलवलं होतं, मलाही बोलवलं होतं, पण मी आंदोलनावर गेलो नाही.
स्वागत
माझ्या शेड्यूलमध्ये जाण्याचं होतं. तेव्हा उदयसिंग राजपूत पंतप्रधानाचं स्वागत करणं मला त्याला राजकीय घेऊन आहे, कारण देशाचे पंतप्रधान आहेत, ते आपल्या शहरात येतात, त्यांचं स्वागत करणं आमचं कर्तव्य असं मी तरी समजतो.
तो एक विरोधाभास होता.
कोणता?
बाहेर तुम्ही आंदोलन
ठीक आहे ना, मी आंदोलन होतो म्हणून नाही आतमध्ये गेलो, नाही तर मी जाणार होतो स्वागताला.
बरं, शिवसेना भाजप ज्या पद्धतीने आज बघितले, आगामी निवडणुकांची हाकेमारी
काहीच समजायला हरकत नाही, असं समजायला काहीच हरकत नाही.
पुन्हा ती जुनी शिवसेना आणि रस्त्यावरचा राडा.
बघितलं तुम्ही?
तुमच्या.
जिंदा है.
तर मनसे नेते संदीप देशपांडेने जितेंद्र आव्हाडांवर गंभीर आरोप केला आहे की बलात्कारी माणसाला सोडवण्यासाठी त्यांनी प्रेशर आणलं. जुन्या प्रकारचे.
मला या प्रकरणाची माहिती नाही. कोणतं प्रकरण हेच मला
दादा, हिंदी में बता दीजिए, घटना हुई है, कैसा देखते हैं?
ऐसा देखते, मैं ऐसा देखता हूँ कि कोई भी आंदोलन पर्सनल, व्यक्तिगत नहीं होना चाहिए, सार्वजनिक हित के लिए होना चाहिए. भारतीय जनता पार्टी जिस प्रकार आंदोलन करने का प्रयास कर रही थी, आंदोलन तो नहीं कर सकी. शिवसैनिकों ने उनको हकाल दिए, भगा दिए. लेकिन आंदोलन करना था तो शहर के जो आंदोलन के स्थल है वहां पे करना था, होटल के सामने किया. फिर हम भी कल किसी के घर के सामने आंदोलन करेंगे, चलेगा क्या? यहाँ के शहर अध्यक्ष शिरीष बोराळकर ने आंदोलन किया है. समझा, शिरीष बोराळकर पे क्या क्या आरोप है पता है आपको? उन्हें इंडस्ट्री में क्या क्या किया घपला पता है? हाँ, निकालने का है वो.
पुलिस ने लाठीचार्ज भी की, पुलिस ने लाठीचार्ज भी की.
कहते पुलिस को करना पड़ता है, पुलिस का झगड़े होने देंगे. पुलिस लाठीचार्ज करती है, उसका बहुत सीरियस लेने की जरूरत नहीं, ऐसा मैं समझता हूँ.
दोनों कुछ सामने आ गए थे.
इसलिए तो पुलिस ने लाठीचार्ज किया.
झालं?
विचारतो मी.
2 मिनिटं आम्ही असं ठेवतो. म्हणजे आत त्यांच्या इथे.